नमस्कार.
नमस्कार.
आज हिंद केसरीचा किताब महत्वाचं म्हणजे जुन्या आठवण झाली सरांची, मागच्या सरांनी लय जल्लोष केला होता ना.
हो, गेल्या वर्षी म्हणजे सेमीला फुल जल्लोष केला होता.
हा.
अं, तसंच या वर्षी सुद्धा सेमीला भरपूर असा जल्लोष केला, कारण की ज्यावेळी चुरशीची लढत असते त्यावेळी मथुर कधीच कमी पडत नाही.
हा सेमी. हा.
यावर्षी तसंच झालं आणि गेल्या वर्षी सेम असंच झालं होतं. त्यावेळी पण अं, मथुरने निकाल घेतला होता आणि यावेळी पण मथुरनेच निकाल घेतला.
राजन त्याचं कसं नियोजन मग शाकीर म्हटलं की तुम्ही केलं होतं सगळं.
अं, काय झालं होतं, पहिलं आमचं नियोजन म्हणजे दुसऱ्या एक दोन बैलांबरोबर अं, गणित अं, चालू होतं.
हा.
नंतर त्यांचं काय म्हणजे एवढं आमचं जमलं नाही, त्याच्यामुळं मी म्हणजे आहे ते आपलं क्लिअर चिमण्या आणि मथुर आमचं पलवायचं डोक्यात होतं.
बरोबर. हा.
अं, पण चिमण्याचं नियोजन अं, झालं होतं त्यांचं. मग शाकीर भाईंना बोललो का आपण राजा आणि मथुर पलूया.
हम्म.
अं, तर ते म्हटले का आपल्याला या मैदानात शंभर टक्के राजाला आदतमध्ये हिंद केसरी बनवायचे, त्याच्यामुळं आमची घरचीच गाडी पलवायचं चाललंय ते असं म्हटले.
बरोबर. हम्म.
तर त्यांना बोललो का मथुर कोरेगाव पाटीला बैल जास्तच पलतो, आपली गाडी शंभर टक्के जाणार. त्याच्यानंतर त्यांनी लगेच फोन केला, बोलते चालेल शुभम भाऊ पळू आपण गाडी.
हा.
मग ते नियोजन आलं झालं.
ते काय विषय म्हटले आज फेरा टाकला होता ना सकाळी एक.
हो हो सकाळी फेरा टाकला होता. त्यांना काय ते गणित माहिती नाही मथुरचं.
हम्म.
फेऱ्याला म्हणजे इथे घाटावरती पण असेल, मुंबईला असेल, अं, मथुर फेऱ्याला म्हणजे एक तीस टक्केच पलतोय. त्याचा जो खरा स्पीड आहे तो शर्यतीला किंवा बोला तीन फेऱ्याच्या मैदानात बिनजोडला असंच दाखवतोय तो.
आणि एक अशी दादा की कोणाला उसणं ठेवत नाही ना बैल दादा का म्हणजे.
नाही, शंभर टक्के कोणाचं उसणं ठेवत नाही, कारण की बरेच जणांनी नाद केला, तेवढ्यांना घरी बसवलं.
हा. तुम्ही इतके वर्ष नाद करताय कधी दादा जल्लोष बिल्लोष असं नाहीच कधी आहे ना एवढं.
नाही नाही, आपण म्हणजे आ- आ- असं आहे का आज आज झाली घरी जाणार, अभ्यास करणार का कशामुळं काय झालंय, कुठं आपलं गणित चुकलंय, पुन्हा एकदा त्याच जोशात आणि त्याच प्रयत्नात मैदानात उतरणार, शंभर टक्के ती गाडी मारणार. आणि असं नाही का आपण एक गाडी केली नंतर म्हणजे थोडे दिवस आराम, असं नाही. हार असो या जीत असो. आता मागे पण मथुरच्या लागोपाठ दोन गाड्या पडल्या होत्या, पण शंभर टक्के तिसऱ्या वेळेला मैदानात जाऊन पण आम्ही नाव दिलं आणि तिथे गुलाल घेतला.
म्हणजे चालूच असताय ना मुंबईत.
चालूच असते आमचं मुंबईला कधी म्हणजे असं एका दोन शर्यती हारलाय ना बैल घरी ठेवलाय किंवा एका दोन शर्यती जिंकलाय ना घरी ठेवलाय, असं कधीच नाही झालं.
पण
प्रत्येक म्हणजे जिथं बिनजोडचं मैदान असेल तिथं मथुर कंटिन्यू पलतो.
तसं मग तो सुरुवातीला बिनजोडच असतो तरी पण तीन फेऱ्यात काढून आज सगळं किताब आहे ना. कोरेगाव आहे, पुसेगाव आहे मानाचं, त्याच्याबद्दल काय बोलायचं तुमचं?
हो, सर्व पुसेगाव एकसठ पाट आहे सर्व, म्हणजे जेवढं मानाचे टॉपचे हिंद केसरी मैदान आहे सगळेच सर्वच आहे.
सगळ्यात आहे ना, पेडगाव आहे. मग तो ते मान मिळाला ना दादा म्हणून पुसेगावचा पाहिजे ना एकदा तरी आयुष्य.
हो, ते पण भेटले.
राहुल दादांना काल विचारलं मी की बाकीचे ते म्हणतात मथुर होत नाहीत, बाकीचे म्हणतात भाजी असू दे छोटा मथुर असू द्या.
मथुरगत नाही म्हणते दादा काल
नाही नाही, मथुर आमच्यासाठी मथुरच आहे. त्याच्यागत म्हणजे त्याच्यासारखं होणंच नाही नंदी दुसरं, कारण की लय जिद्दी बैल आहे. कारण की मी जवळून बघितलं, आज पाच वर्ष झालं, प्रत्येक म्हणजे कोणती गोष्ट असेल त्याला मी एकदम जवळून बघितलेलं आहे. कारण की बैलाचं म्हणजे जे पण असेल सर्व मीच केलंय. म्हणजे दुसरं आम्ही ज्यापासून दादाने घेतला त्यापासून म्हणजे आम्ही सर्व गोष्टी म्हणजे जे पण काय असेल ते केलंय. पण बैल एवढा रागीट आहे का म्हणजे बोलून त्याचं हे नाही, कारण की मैदानावर आल्यावर त्याचा रंगरूप वेगळा असतो, घरी थोडा असतो शांत कधी कधी, नाही तर घरी पण मारतो. पण मथुर म्हणजे मथुरच आहे.
त्याचं वेगळंच आहे की नाही, पण मोठ्या मैदानात त्याच्यात राहतो तर राहतो चुरशीनं,
शंभर टक्के जिथं मोठं मैदान असेल तिथे राहतोच, कारण की जेवढी मोठे मैदान झाले ते त्या मैदानात मथुरने गुलाल घेतलेला आहे.
ती चुरसच ना अंगात शिवून दादा त्याच्या.
शंभर टक्के चुरस आणि रग आहे त्याच्या अंगात आणि धमक आहे. लंपी झाल्यानंतर बरेच जणांनी का बोलत होते की मथुर आता संपला, आणि त्याच्या अंगात तो जोश आणि तीच रग आहे.
मला वाटतं ते लंपी नंतर पहिल्यांदाच कॉकटेल बरं टाकला आणि एकच केला आहे ना त्यानं तिथं
नाही नाही, लंपी नंतर पहिल्यांदा आपण नाही याच्या बरोबर नाही नाही पहिल्यांदा पळालो होतो सासवडला, आपले मित्र आहेत हारण्यामध्ये पळालो होतो, तेव्हा सेमीला कॉकटेल आणि पाखरे होते, लढत झाली होती, तेव्हा मार खाल्ला होता.
अं, शिरसोडीचे ना. हम्म. हा हा
लगेच दुसऱ्या मैदानातच आठ दिवसात कॉकटेल आणि शिरसोडीची रायफल आणि मथुर पळाला होता, तेव्हा एक नंबर केला होता.
ते पिंटू शेटने नियोजन लावलं आहे ना,
हा, पिंटू शेटने आणि लगेच आठ दिवसामध्ये कुशीगावला दोन नंबर केला होता.
म्हणजे एकदा चालू झालं की माणसं बरेच तेव्हा म्हणत होती की दादा
हो, म्हणत होते का आता नाही पळणार, आता हे झाले ते झाले.
शिवदादा मुंबईत पाच वर्ष सलग आपला दम बसून यासाठी काय काय सांगायचं याच्याबद्दल? सलग पाच वर्ष आहे ना.
मुंबईमध्ये दम बसवण्यासाठी कारण की भरपूर जण असतात मथुरला पाडण्यासाठी, पण भले भल्याने नाद केला पण कोणाला नाही जमलं, कारण की मथुर मथुर आहे, दादा दादा आहे.
हम्म.
कारण की आमचं नियोजन तर सदासज म्हणजे मार खातच नाही असं आमचं नियोजन असतं. आमची टीम आहे, सर्व म्हणजे पोरं आहेत, प्रत्येक गोष्टीचा आम्ही अभ्यास करूनच नियोजन करत असतो आणि मगच मैदानावर उतरतो.
म्हणजे अं, किती हा, किती दिवसात नियोजन लागतं शिवदादा आता कोरेगाव पाळायचं किती दिवसात सगळं तुमच्या डोक्यात चालू?
का आता म्हणजे नियोजन कोरेगावचं आमचं नियोजन पंधरा दिवसाआधी झालं होतं, केलं होतं हे नियोजन. त्याच्यानंतर मग आम्ही पंचवीस तारखेला बिनजोड केली घोटचा सर्जा आणि मथुर.
हम्म.
त्याच्यानंतर बैल म्हणजे आरामावर होता, बैलाला पवनी चालवणं कंटिन्यू चालू होतं आणि थोडं रतीब म्हणजे होतं तेच होतं, पण थोडंफार इकडे तिकडे म्हणजे केलं होतं, घी वगैरे म्हणजे त्याचे जे पाहिजे ते सर्व त्याला दिलं होतं.
आणि टॉनिक बिनिक चालू होते, त्याच्यामुळेच आज बैल एवढं म्हणजे जोशात पळाला.
बैल जरी पळताना दिसतो शुभम दादा, त्याच्या मागे मोठं व्याप असतं ना, तुम्ही जे म्हणताय ते रोजचं रुटीन कसं असतं मथुरचं?
शंभर टक्के, कारण की बैल पळतोय फक्त बाकीच्यांना ते दिसते, काही काही त्याच्या मागची मेहनत दिसत नाही, काही काही बोट उठवतात, पण खरं म्हणजे जे काय जो करतोय त्यालाच कळतंय काय करावं लागतं ते.
तुम्ही एक थोडक्यात सांगा की तुमचं रुटीन कसं असतं मथुरचं दिवसभराचं?
रुटीन म्हणजे सकाळी मथुरला सकाळी साडेसहा सात वाजता बाहेर काढतो, त्याच्यानंतर त्याला थोडंफार मका, नंतर आपलं रतीब, या सर्व गोष्टी चालू असतात दिवसभरात.
हम्म. हम्म.
नंतर एक साडे अकरा वाजल्यानंतर म्हणजे पाणी पाजल्यानंतर सर्व बंद असतं आमचं.
हम्म.
नंतर डायरेक्ट चार साडेचारच्या नंतर जे पण काय असेल ते, नंतर मग सात वाजता रतीब असतो आमचा.
चालव नाही का पवनी तिकडे मुंबईत?
चालवणे चालवायला साडेपाच सहा पवनी, हो पवनी पण चालू असते.
आता बिनजोड एकदा लागलं की चालूच ना तुमच्याकडे मुंबईला त्याच.
हो चालू चालू. आता इथनं गेल्यानंतर आता समजा हे आज फायनल झाली, नाहीतर लगेच उद्याचं नियोजन होतं आपलं पलायचं
अरे वा, <laughs>
बोनवली पाटीला, पण आज फायनल झाल्यामुळं उद्या नाही पळणार.
म्हणजे लगेच ठरलेलं असतं आपलं बिनजोड.
हो ठरलेलं आपलं अमित पाटील सुपणे टिटवी आणि मथुर पळणार होता इथे बोनवली पाटील.
यश कुणाला समर्पित करायला म्हणजे,
आजचं यश अं, सरांना समर्पित असणार आमचं.
कारण मागच्या वर्षी सुरुवातीला तिथं कोरेगाव आहे ना, आणि आता सगळं मान मिळालं ना, कोरेगाव झाला, पुसेगाव झाला, पेडगाव झाला.
हो हो. अं, वडकी झालं, पेडगाव झालं, सगळं म- माळशिरसचं जुना हिंद केसरी.
हा, आता किती दिवस बैल आपल्याकडे असतो, मुंबईला असतो सर?
आता बैल तीन दिवस झाला आलाय, तर आज जाणार आहे परत आणखी शर्यत आहे मुंबई, त्यामुळे जाणार आहे.
हम्म. पण हे काय का नाही सर भाई, चुरशीची लढत आहे तिथं आहेच, कारण कालचा बी सिमेंट टाईट होता
टाईट सीमे होता आणि जिथं खरोखरच इज्जतीचा सवाल असतो तिथं तो दादाची मान कधी खाली घालून देत नाही.
आहे ना, म्हणजे ही बैलाचं वैशिष्ट्यच.
हा
कारण आता साकीर भाई म्हणले की सकाळी फेरा टाकला तर कमी पडला ना, आता डबल स्पीड लागला का गौरव होता.
हो.
हा, काय वैशिष्ट्य आहे ती?
फेऱ्याला बैल आपला कमीच पळतो.
हा हा.
हा, फेराला असा सांभाळून घेऊनच पळतो, पण आता बघितलं तुम्ही फायनलला किती ओढतो गाडी बैल.
आता राजा पण मूळचा पळतोच, पण तो किती पण केला तर आज तर तुम्हाला वाटलं का त्याच्या आधी काय की जरा फरक पडेल गाडीत काय?
नाही, कसं आहे, त्याला पण स्पीड आहे आणि त्यांची पण इच्छा होती मथुरमध्ये पळायची, त्यामुळे मग झाला निर्णय आणि गाडी पण चांगली पळाली तिन्ही पण फेरा.
हा. हम्म. गाडी एक नंबर पाहिलं महत्वाचं म्हणजे कसं स्पीड लागलं तुम्हाला वाटतं?
हो, चांगलं स्पीड लागली गाडी.
हा, ते म्हणले की आता पण तसं जोरात लागली स्पीड आहे ना फेऱ्यापेक्षा.
हो, चांगलं स्पीड होतं गाडीला.
आता इथनं पुढं कधी दिसेल काय बैल?
आता बघू, असंच चांगलं आहे का मैदान मोठं बघून पल्ल्याचं, जिथे नियोजन आयोजन चांगलं असेल ते मैदान करू शंभर टक्के.
हा, म्हणजे मथुरच एक आहे ना मोठा पाला असेल तिथं. आता ते काल म्हणले भाई म्हणले काल सराच्या जणीचं पण लवकरच नियोजन दिसेल पाला.
हो, सरजाचं ते पण लवकर रात्री पण बोलणं झाले.
कुठल्या अड्ड्याला दिसेल तरी?
मग आता जिथं आता चांगला मोठं मैदान असेल त्या अड्ड्यात शंभर टक्के करू.
म्हणजे मोठ्याच अड्ड्याला काढायला आहे का नाही?
हो
पिंजोला जात असेल भाई तिकडे कुठल्या कुठल्या पिंजोला आता टिटवी बिटवीची झाली त्याच्या होतं
हो, जातो की. त्याने बिनजोडलं नव्हतं, त्याच्या आधी सगळ्या बिनजोडलं होतं.
मला वाटतं चालू सीझनला टिटवीवर पाहिली, एम पी डोंगऱ्यावर सगळ्या जोरात फुल स्पीडने गाडी पाहिलं.
डोंगरे बस. हा हा, चांगलं पळाली गाडी.
आता किती बिनजोड विजय आहे ह्या सीझनच्या मुंबईला?
ह्या सीझनच्या नाही तसं नाही सांगता येणार. हा.
बऱ्यापैकी आहे का नाही? ओके, शुभेच्छा.